आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घराचे काम पूर्ण करुन ही मालकाचे स्वप्न एकाच वर्षात चक्काचूर, बागलाण वृत्तांतची इनसाईड स्टोरी. ताहाराबाद. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथील घरमालक गंगाधर साळवे यांनी एक वर्षापूर्वीच बांधलेली दोन मजली इमारत एका बाजूने झुकू लागली होती. गंगाधर साळवे यांनी विश्वासाने ताहाराबाद येथील स्थानिक ठेकेदारा आपली आयुष्याची जमापुंजी घर उभारण्यासाठी दिली होती. पण वास्तू अवघ्या वर्षातच हळूहळू एका बाजूला झुकू लागली. याबाबत गंगाधर साळवे यांनी वेळोवेळी संबंधित ठेकेदाराकडे नाराजी व्यक्त केली होती. बागलाण वृत्तांत न्यूजचे प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर यांनी घटनास्थळी जाऊन घेतला ग्राउंड रिपोर्ट. जाणून घेऊया या खास बागलाण वृत्तांत न्यूजच्या दर्शकांसाठी.
गंगाधर साळवे, राहणार ताहाराबाद. 3 वर्षापूर्वी मी दिलीप पांडुरंग सोनवणे आणि हर्षल शिवाजीराव सोनवणे या ठेकेदारांना हे या घराचं काम दिलं होतं, परंतु त्यांनी व्यवस्थित न केल्यामुळे 1.5 वर्षापूर्वी ते त्यांच्याकडून अर्धवट ताब्यात घेतलं. मी स्वतः उभं राहून 3 लाख रुपये खर्च करून हे काम पूर्ण केलं. पूर्ण केल्यानंतर जेव्हा मी राहण्यास आलो, त्याच वेळेस ही इमारत थोडी थोडी झुकायला लागली होती. त्यावेळेस त्यांना सांगून फोन करून एक ते यायला तयार नव्हते. आजही ते अजून आलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांना शेवटी ही बिल्डिंग पडू नये म्हणून मी यूट्यूबवर सर्च करून या कॉन्ट्रॅक्टरचं, या कंपनीचं नाव शोधून काढलं आणि त्यांना बोलून हे काम मी त्यांना सहारी आणि इतर मटेरियल सगळे मी देणार आहे त्यांना. असं जवळजवळ 10 लाखात मला हे काम जाणार आहे. आणि हे सगळं करताना मी आयुष्याची अख्खी जमापुंजी इथे ओतलेली आहे आणि परंतु मला त्याचं फायदा काहीच मिळालेला नाही. उलट 10 लाख हा माझा एक्स्ट्रा खर्च झालेला आहे. तो मी अपेक्षा करतो. जर त्यांनी माझी भरपाई केली नाही तर मी त्यावर कायदेशीर कारवाई करण्यास बांधील राहील.